नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज पुन्हा घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि एका नवीन माहितीसोबत. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. मित्रांनो, कुस्ती बेमुदत निकाली होईल हे पाहावयास हवे, तसेच ती काटाजोड असेल ही दक्षताही घ्यावी की नको, नाहीतर मग एका चांगल्या पैलवानाच्या नावावर शौकीनांना उकळणाऱ्यांचा तो धंदाच होऊन बसतो. हजारो रुपये मिळत असल्याने पैलवानही या बनावात खुशीने सामील होतात. आवडत्या नटाच्या सिनेमाचा पहिला खेळ न चुकता बघणाऱ्या प्रेक्षकांप्रमाणे मारुती मानेंची कुठलीही कुस्ती न चुकता पहिल्या रांगेत बसून याची सुरुवात नऊ वर्षांपूर्वी बसलिंग करजगी आणि मारुती मानेंच्या कुस्तीची हवा त्यावेळी सांगलीत चांगलीच तापली होती. ऐन सार्वत्रिक निवडणुकीच्या धामधुमीचा तो काळ, पण उमेदवार आणि राजकारणपेक्षा पैलवानांची तयारी आणि कुस्तीचा निकाल याचीच चर्चा अधिक व्हायची. बसलिंग सांगलीचा. आदल्याच वर्षी त्याने मारुतीला आसमान दाखविले होते आणि आव्हानाची म्हणून कुस्ती परत ठरली होती. परीक्षा तोंडावर असूनही मोठ्या कुतूहलाने मी त्या कुस्तीला गेलो. सांगली भाग हा कोल्हापूरसारखाच कुस्तीवेडा. टांगेवाल्यांपासून मोटारसायकलपर्यंत आणि शिपायापासून साहेबापर्यंत साऱ्यांच्या तोंडातून जुन्या मैदानाचे, या लढतीचे भविष्य, मेहनतीची आणि खुराकाची रंगतदार वर्णने हे ऐकून ना मिळे अशी मौज पुन्हा पाहाया नरा अशी माझी कल्पना झाली होती. पाण्याची मोट दोन बैलांना बाजूला सारून स्वतः ओढणाऱ्या मारुती मानेंची आडमाप ताकद आणि डावाला हुशार असलेल्या बलसिंगाचे कौशल्य यात कोण वरचढ ठरणार याच्या असंख्य पैजा लागत होत्या. मारुतीचे नाव त्यावेळी अर्थातच आजच्या एवढे झाले नव्हते, पण पैलवान स्थानिक भागातले असले, लढत अटीतटीची, आव्हानाची आणि खरोखर निकाली असली. जोड काटाजोड असला की मैदानाला कशी गर्दी उसळते हे मी त्यावेळी अनुभवले होते. पंच कोण होते ते आठवत नाही, पण सरपंच होते सांगली जिल्ह्याचे लाडके नेते आणि त्यावेळचे विधानसभेचे उमेदवार वसंतदादा पाटील. त्या प्रचंड गर्दी आणि गोंधळाच्या मागच्या लोकांना काही नीट दिसेना. मग त्यांनी चालू केले छोटे छोटे दगड मारून फेकण्याचे उद्योग. त्यात वसंतदादाचं नेमकं किरकोळ जखमी झाले. दगड डोळ्याच्या जरा खाली बसला म्हणून नशीब.